कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक रहिमतपूर येथे घेतली. या बैठकीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व रहिमतपूर पालिकेतील सत्ताधाऱ्यावर टोकदार भाषेत टीकास्त्र सोडली. रहिमतपुरात सत्ता नसतानाही शहराच्या विकासासाठी निलेश माने यांनी आणलेल्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचे व केलेल्या कामाचे कौतुक केले. पालिकेसाठी नगरसेवक पदाचे उमेदवार व लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमदार मनोज घोरपडे हे ठरवतील असे स्पष्ट केले. रहिमतपूर पालिकेत परिवर्तन करण्यासाठी निलेश माने यांना साथ द्या असे आवाहन करत मी ताकदीने त्याच्या पाठीशी असल्याची ग्वाही मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. एक प्रकारे निलेश माने यांच्यासाठी जयाभाऊ रहिमतपूरच्या राजकीय आखाड्यात उतरले असल्याचे स्पष्ट झाले आहे.
रहिमतपूर नगरीमध्ये होत असलेली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर औपचारिक बैठक आहे. सांगितलं जातं की सगळ्यात जुनी नगरपालिका रहिमतपूरची, पण सगळ्यात जुनी नगरपालिका असली तरी पिण्याच्या पाण्याचा संघर्ष हाय असाच आहे, अंतर्गत गटारचा हाय असाच आहे, बाकीच्या पायाभूत सुविधेचा संघर्ष असाच आहे. विकास कोणाचा झाला तर नेत्यांचा झाला, पण गावाचा विकास, गावातल्या सुविधांचा विकास झाला नाही, हे वास्तव आहे. दुर्दैवानं इथल्या आमदारांना पण त्याची काळजी नव्हती. त्यांना एका कुटुंबाला सांभाळलं की गाव सांभाळलं जातं अशा पद्धतीची भावना झाली. आणि जेव्हा जेव्हा अशी भावना होती नंदू पाटील, तेव्हा तेव्हा घरी बसायला लागतं. शेवटी जनतेला गृहीत धरून नाही चालत, जनतेला सोबत घेऊन आपल्याला काम करायला लागतं आणि ती भूमिका आपण सातत्याने घेतली. निलेश आणि त्यांचे अध्यक्ष, तुम्ही सगळे सहकारी, सातत्यानं गावाच्या विकास कामाच्या बाबतीतली भूमिका सत्ता नसतानाही लोकांनी घेतली. 5 कोटीचं पहिला ऑर्डर झाली, ती कामं झाली. 5 कोटीची दुसरी ऑर्डर झाली, ती कामं झाली. 5 कोटीची तिसरी ऑर्डर झाली, ती कामं झाली. 3 कोटीची तिसरी ऑर्डर, चौथी ऑर्डर झाली, ती कामं आता बघताय तुम्ही. गावात आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याला कारण आहे की सत्तेत नसताना सुद्धा ही मुलं काम करतात, हे काम करतात, हे गावाची भावना झाली. आणि तेवढंच नाही, गावातली कुठलीही छोटी मोठी अडचण असली, कसलीही अडचण असली तरी सुद्धा ही सगळी टीम ताकदीनं त्या लोकांच्या पाठीशी उभं राहिली. कधी आमच्यावर वाद घातला, कधी संघर्ष केला, कधी रागानं, कधी हट्टानं, कधी लाडानं, पण या गोष्टी करून या माणसांनी सगळ्यांनी घेतल्या आणि त्याची परिणिती आज अशी झाली की खूप चांगलं संघटन आज या ठिकाणी उभं राहिलं. त्या संघटनामध्ये आता पाटील, तुम्ही सगळे सहकारी इकडे बसलेले सगळ्यांनी आता त्यात भर घातली, आपण सगळेजण आता एकत्र आलो. आणि मला वाटतं ही सगळी टीम आता खास करून आज आमदार आपल्यासोबत आहेत, त्यांनी खूप मोठं काम या आपण निवडून आल्यानंतर आमदार म्हणून आमदार झाल्यावर पहिल्या आमदाराला जमलं नाही, पण आता नवीन आमदारांनी लगेच तातडीनं गावाला निधी आणण्याचं काम केलं, गावामध्ये काम करण्याची भूमिका तातडीनं घेतली. आता चित्रलेखा मानेताई आपल्यासोबत मध्यंतरीच्या कालखंडापासून आता आपण सगळेजण सोबत काम करतोय, त्यामुळे खूप मोठं परिवर्तन दादा झालं. दादांनी सातत्यानं या रहिमतपूरचा हट्ट पुरवण्यासाठी आग्रह माझ्याकडे असायचा कायम दादाचा. तर आज बघता आपण हे 18 कोटी एवढ्यापुरता मर्यादित विषय नाही, पण त्यानंतर आपण 28 कोटी रुपयाची गावाची पाण्याची योजना पण मंजूर करून आणली. आणली नाही, प्रत्यक्षात त्या कामाला सुरुवातही झाली, काही दिवसात ते काम संपेल, पण गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल अशा पद्धतीची 24/7 गावाला पाणी देणारी योजना मंजूर करून आणली. कुणी आणली? सत्ताधाऱ्यांनी नाही आणली, सत्ताधाऱ्यांनी आणली, विरोधकांनी आणली. आपण सगळ्यांनी किंवा निलेशचे सगळे सहकारी असतील या सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा करून अनंत अडचणी रद्द झाली, पुन्हा झाली, रद्द झाली, पुन्हा आणली, पुन्हा पैसे कमी आले, पुन्हा पैसे वाढवून आणले. आता कुणी पत्रकार परिषद घेऊ द्या, कुणी काय आकडेवारी सांगू द्या, पण एकदा छाती वाटून सांगावं की ह्याच्यात आपलं काय योगदान आहे. त्याविषयी आज बोलणार नाही, मी बोलेन, पुन्हा येणार आहे मी गावात तेव्हा त्याचं बोलेन मी आज. पण ही पाणी योजना 28 कोटी रुपयाची. या पाणी योजनेसोबत भुयारी गटरची योजना आता त्याचं टेंडर झालंय, वर्क ऑर्डरच्या मला वाटतं वर्क ऑर्डर पण झाली. 20 कोटी रुपयाची भुयारी गटरची योजना आज आपण बघतो की आपण मंजूर करून आणली, त्याचं टेंडर पण झाले, आता त्याचं प्रत्यक्षात काम चालू होईल. हे सगळं काम मला सांगा, निलेश आणि त्यांचे सगळे सहकारी सत्तेत नसताना केलेली कामं आहेत. त्यांच्या हाती कुठलंही सत्तेचं साधन नसताना केलेली कामं आहेत. या गावातल्या एकाही साधारण कार्यकर्त्यांनी सांगावं की त्याची अडचण आली, पोलीस स्टेशन, तलाठी, कलेक्टर किंवा कुठलीही अडचण असू दे, एक सिंगल अडचण सांगा की त्या अडचणीवर आम्हाला मार्ग मिळाला नाही किंवा आम्हाला मदत झाली नाही, असा एक कार्यकर्ता गावात मिळणार नाही. अशा पद्धतीची भूमिका घेऊन सातत्यानं आपण संघटनेचं काम उभं केलं आणि म्हणून आज हे संघटन वाढत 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 आज इथंपर्यंत आले. आणि या संघटनेसोबत आता खूप चांगल्या विचाराची लोकं आपण सगळेजण एकत्र आले, तेव्हा मला खात्री आहे की आता परिवर्तन अटळ आहे, अडचण येणार नाही. आज जाताना मी एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांना की निवडणुकीच्या अनुषंगानं अर्ज भरायची प्रक्रिया आता चालू झाली. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया आपण करा. जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा. आपले आमदार मनोजदादा आज मुंबईला आहेत, ते आले की उमेदवाराची घोषणा करतील, नगराध्यक्षाच्या उमेदवाराची तेच घोषणा करतील. आमची दादाची आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. त्या अनुषंगानं जे उमेदवार आपला ठरेल त्याची घोषणा आमदार महोदय आल्यानंतर करतील. आपल्या नगरसेवकांच्याही तिकिटाच्या संदर्भातली भूमिका ती घोषित होईल आणि ती एकदा जाहीर झाल्यानंतर आपण सगळ्यांनी जी उमेदवारी जाहीर होईल त्या उमेदवारीच्या पाठीशी ताकदीने उभं राहून आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये विजय मिळवायचा आहे. त्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. धैर्यशील दादासारखा राजा उदार झाला पाहिजे. हा राजा उदार नाही, उदारी ठेवलाय आपण. उदारी भागवू कधी नाही कधी दादा नका काळजी करू. आम्ही तसा कोणाचा हिशोब ठेवत नाही पण सहज. मग चांगला वाईट कसलाही असला तर हिशोब सहज ठेवत नाही आपण शिल्लक. त्यामुळं आपल्या सगळ्यांना आता सांगायचं मला, आता कुठल्या अडचणी नाही, आता कुठले प्रसंग नाही. मागच्या वेळच्या निवडणुकीच्या वेळी आपण बघितलं की इथं अडचण येते, तिकडं अडचण येते, म्हणजे अगोदरच माझ्यावर केस दाखल करून मी कसा बाहेर राहीन, रहिमतपुरात कसा पोचणार नाही, बसवण्यात कसा पोचणार नाही, अशी व्यवस्था केली. पण काळ याचं उत्तर आहे. आयुष्यात नाही आजपर्यंतच्या आपण बघितलं असेल रामायण महाभारतापासून षडयंत्रकारी कधीही जिंकला नाही. षडयंत्रकार्याला केलेल्या षडयंत्रातनं मिळालेलं जे समाधान असतं हे खूप अल्पकालीन असते, तात्पुरतं समाधान असते. त्यामुळं तात्पुरत्या समाधानावर त्यांनी काही गोष्टी केल्या असतील, पण त्याचा जो परिणाम झालाय ना तो खूप दूरगामी झाला आहे, तो दूरगामी परिणाम झाला आहे. आणि आता परिवर्तन जे झालंय ते आता आपल्याला आयुष्यभर भोगायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगेन. आता बाकी सगळ्या गोष्टी बोलायला मी पुन्हा येईन, बाकीच्या गोष्टी चर्चा करेन, पण तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. मी आपल्या सगळ्या संघटनेला, आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सगळेजण काम करतो, आदरणीय देवेंद्रजी राज्याचं नेतृत्व करतायत, मोदीजी देशाचं नेतृत्व करतायत, आणि मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचा विकास हा देवेंद्रजीच करू शकतात. आणि त्याच पद्धतीची भूमिका मी आता इथे घेत असताना सांगतो, आपल्या शहराला लागेल ते काम, लागेल ती भूमी देण्याची भूमिका फक्त तोच माणूस आपल्या सगळ्यांच्या सोबत घेऊ शकतो. आम्ही सगळेजण मध्ये आहेच, वकील म्हणून तुमचं काम मी सातत्यानं करेन. मला काही इकडे निवडणूक लढवायची नाही, तेव्हा माझा काही फार सिरियस घेत जाऊ नका इथले नेते.
तर माझं काही बाकी काही काम नाही माझं. मी इथल्या आलो तर मी इथं इथल्या जनतेला मदत करायला आणि इथल्या नेत्याला मदत करायलाच येईन. माझं व्यक्तिगत कुठलंही काम नाही. तर मी एवढंच सांगतो की आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपण खूप पेशन्स ठेवले, खूप भोगलं, खूप सोसलं, परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघटन तुटू दिलं नाही आणि म्हणून आज एवढ्या ताकदीत आपण सगळेजण उभं राहिलाय. आणि या परिस्थितीमध्ये आज एवढंच सांगायला आलोय की तुम्ही फक्त यादी डिक्लेअर करा आणि सगळ्यांनी सोबत राहा, बाकीचं सगळं आमच्यावर सोडा, काळजी करू नका. ताकदीने ही निवडणूक लढायची पण नाही, जिंकायची पण नाही. जिंकायला काही ज्योतिषाची गरज लागणार नाही, पण सांगायला आवश्यकता पाटील लागेल का? मला नाही वाटत लागेल काही. तेव्हा पुढच्या विरोधकाला बघ अजून कळण झाले कुठल्या गाडीत बसावं, कुठल्या गाडीत बसल्यावर मी रहिमतपूरच्या नगरपालिकेच्या पुढे उतरू शकतो. आता गाडी चुकलेली आहे, आता बसलेली गाडी बारामतीला जाते, रहिमतपूरला येत नाही. त्यामुळे आता गाडीचा वाट बंद झालेली आहे. थांबा रहिमतपूर नाही त्या गाडीला, बरोबर ना? त्यामुळे आता थांबा इथला नाही येत. त्यामुळे आता आपलं राष्ट्रीय नेतृत्व करावं, जिल्हा स्तराचं नेतृत्व करावं, गावगाड्यातलं नेतृत्व आता इथल्या पोरांच्यावर सोडावं. नवीन पिढी आलेली आहे, ती नेतृत्व करेल, आपलं त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं अशी समोरच्या नाही माझी विनंती मनापासूनची आहे. आता झालं, पाच झालं, आता 10-20 वर्ष सगळं, 25 वर्ष सगळं, हां 25 वर्ष सगळं भोगले. आता कधीतरी समाधान झालं पाहिजे, नव्या पिढीला सूत्र सोपवली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा असं सोपवत नाही तेव्हा तेव्हा जनता मग कसं होतं, अपमान करून घरी बसण्यापेक्षा सन्मानानं घरी बसणं योग्य, अशी माझी विनंती राहील आमच्या सहकार्याला. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, आता निवडणूक गर्वानं लढू नका, खूप मोठी ताकद आहे असंही वाटू नका. आपल्यासोबत माणसं आले तर आमच्याकडून काय अडचणच नाही, निवडणूक जिंकतोय असं म्हणू नका. निवडणूक ही मतदानाच्या 5 वाजेपर्यंत ही निवडणूक आपल्याला ताकदीने लढायला लागते, गाफील राहू नका. त्यामुळं हे सगळं सांगण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलो आहे आणि आपण सगळेजण त्या पद्धतीची निवडणूक कराल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आता आपल्याकडे सगळी ताकद आहे. माननीय आमदार महोदय आज या ठिकाणी नाहीत, आम्ही सगळेजण पुन्हा येऊ. पण पुन्हा एकदा सांगतो की आज उद्या दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत सगळी तिकीटं जाहीर करायलाच लागते, आता काय परिस्थिती राहिली नाही. तेव्हा आमदार महोदय इथं आले की आपले त्या निमित्तानं आपल्याला जे जे उमेदवार पक्षाकडून येतील त्याची यादी ते जाहीर करतील आणि आपल्या सगळ्यांना त्या अनुषंगाने काम करायचं आहे, एवढंच या ठिकाणी आपल्याला मनापासून सांगतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या भावी नगरसेवकांना आणि भावी नगराध्यक्षांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो.